एक जुलै महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त अमळनेर येथील योगा भवनाच्या परिसरात नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघाच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. साने गुरुजी शाळेच्या बाजूला पालिकेने दिलेल्या खुल्या भूखंडात भव्य योगा भुवन साकारण्यात आले असून या ठिकाणी वृक्षांचे नंदनवन देखील साकारण्यात येणार आहे. विविध जातींची सुमारे दोनशे झाडे येथे लावण्यात येणार आहेत. कृषी दिनाचे औचित्य साधून वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. या उपक्रमाचे मुख्याधिकारी नेरकर यांनी कौतुक करत सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. यावेळी माजी नगरसेवक सुभाष अग्रवाल, साने गुरुजी शाळेचे संचालक भास्कर बोरसे, हिम्मतराव पाटील, पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत, आर जे पाटील, जितेंद्र ठाकूर, ज्येष्ठ पत्रकार संजय पाटील, किरण पाटील, महेंद्र रामोशे, चंद्रकांत काटे, बाबूलाल पाटील, मुन्ना शेख, संदीप पाटील यांसह पत्रकार बांधव व परिसरातील नागरिक उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेची अंतिम मुदत पंधरा जुलैपर्यंत असल्याने लाभ मिळण्यासाठी महिला भगिनींनी सेतू केंद्रावर एकच गर्दी केली आहे. गरजूंचा गैरफायदा घेत सेतू चालकांनी अव्वाच्या सव्वा फी आकारून मुख्यमंत्र्यांच्या बहिणींची लूट सुरू केली आहे. मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक दाखले प्राप्त करण्यासाठी सेतू केंद्रावर गर्दी पडू लागली आहे. दाखल्यांना वेळ लागेल म्हणून प्रत्येक जण घाई करीत आहे. पस्तीस ते चाळीस रुपयांना मिळणारे अधिवास प्रमाणपत्र सेतू चालक पाचशे ते सहाशे रुपये सांगत आहेत. तरी देखील महिला लाभ मिळण्यासाठी वाटेल ते खर्च करण्यासाठी तयार झाल्या आहेत. सेतू केंद्र उघडण्यापूर्वीच महिला केंद्राबाहेर रांगा लावून उभ्या असतात. एकाच वेळी अनेक प्रकरणे सादर होणार असल्याने प्रशासनाची दमछाक तर होणारच आहे, मात्र वेबसाईट देखील जाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान कोणत्याही ग्राहकाने ठरवून दिलेल्या फी व्यतिरिक्त जास्तीची फी देऊ नये. सेतू केंद्र चालकांनी जादाची फी मागितल्यास तात्काळ तक्रार करावी, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी सांगितले आहे. अमळनेर शाखेतील विमा प्रतिनिधी प्रवीण नाना पाटील याचे पाडसे गावाजवळ मोटरसायकलवर सात फेब्रुवारी रोजी अपघात होऊन निधन झाले होते. All India Life Insurance Agent Federation of इंडियाच्या पश्चिम क्षेत्रीय लियाफीमार्फत अपघाती विमा काढण्यात आला होता. दोन जुलै रोजी विमा प्रतिनिधींच्या मेळाव्यात वीस लाख रुपयांचा डिमांड ड्राफ्ट कैलासवासी पाटील यांच्या धर्मपत्नी श्रीमती प्रतिभा प्रवीण पाटील यांना देण्यात आला. अमळनेर तालुक्यातील अमळगाव येथील आदर्श माध्यमिक अमळगाव आणि जळोद भाग शाळेच्या विद्यार्थ्यांनी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश मिळवले. अकरा विद्यार्थ्यांपैकी हिमांशू भूषण चौधरी, गुंजन चंद्रशेखर चौधरी व रोशनी हरेश गुजराथी या तीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी मेरिटमध्ये येऊन विद्यालयाच्या यशात भर घातली आहे. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे स्थानिक स्कूल कमिटी चेअरमन, मुख्याध्यापक यांनी कौतुक व अभिनंदन केले आहे.
श्री अमरीश ऋषी महाराज टेकडीवर सहा जुलै रोजी दोन मिनिटात दोन हजार दोनशे बावीस वृक्षांचे रोपण केले जाणार आहे. या कार्यक्रमासाठी गुरुवारी चार जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता बन्सीलाल पॅलेस येथे महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. यावेळी आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे हे उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तरी बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन श्री अमरीश ऋषी महाराज टेकडी ग्रुप अमळनेर यांनी केले आहे. अमळनेर शहरात राष्ट्रीय आरोग्य अभियान व नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने मान्सून कालावधीत डेंग्यू, मलेरिया या कीटकजन्य आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्वेक्षण सुरू झाले असून पथकातील आरोग्य कर्मचारी प्रत्येक प्रभागात जाऊन घरोघरी सर्वेक्षण करणार आहेत. सदर सर्वेक्षण दिनांक तीन ते नऊ जून या कालावधीत पार पडणार असून त्या कामी एकूण पस्तीस आरोग्य कर्मचाऱ्यांची पथके तैनात करण्यात आली असून त्यात आरोग्यसेवक, आरोग्य सेविका व आशा वर्कर यांची नेमणूक करण्यात आली आहे. यात दूषित कंटेनर खाली करणे, पाण्याच्या डबक्यात क्रूड ऑइल टाकणे व नागरिकांना आठवड्यातून एक दिवस कोरडा पाळण्याच्या सूचना करणे, परिसर स्वच्छ ठेवण्याबाबत जनजागृती करणे आदी कामकाज पथकांद्वारे करण्यात येत आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर, अमळनेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, जिल्हा हिवताप अधिकारी तुषार देशमुख, अमळनेर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी व नगर परिषदेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास महाजन यांच्या मार्गदर्शनात आरोग्य सेवकांच्या पथकांद्वारे हे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहे. दरम्यान आपल्या शहरात डेंग्यू व मलेरियाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी प्रत्येक नागरिक व कुटुंबाने देखील काळजी घेणे आवश्यक असून आपले घर व परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा, आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस अवश्य पाळावा असे आवाहन मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केले आहे. तर सदर अभियानाअंतर्गत आपल्या घरी येणारे पथक ज्या सूचना करतील त्याचे काळजीपूर्वक पालन करावे, कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असे नगर परिषदेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विलास महाजन यांनी आवाहन केले आहे. तर गावच्या नागरिकांच्या हितासाठीच हे अभियान असल्याने आपल्या घरी आलेल्या पथकातील कर्मचाऱ्यांना सहकार्य करावे असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांनी केले आहे.